माण खटावचा दुष्काळाचा कलंक मी कायमचा पुसणार. जयकुमार गोरे. मायणी येथे भव्य शेतकरी मेळावा. कायम दुष्काळाचं ओझं खांद्यावर घेऊन जगणाऱ्या माण खटाव तालुक्यात सध्या जिहे, कटापूर, उरमोडी, तारळी इत्यादी योजनांचे पाणी उपलब्ध होत असून सध्या 4 कारखाने सुरू आहेत व 5वा कारखाना सुरू होण्याच्या मार्गावर आहे. विरोधकांनी कधीही पाण्यासाठी आणि विकास कामासाठी संघर्ष केला नाही आणि त्यांनी रस्ते, पाणी याचा कधीही विचार केला नाही. फक्त माझा पराभव करणे हा एकमेव अजेंडा ठेवला गेला. गेल्या निवडणुकीत माझा पराभव करण्यासाठी 28 कार्यकर्ते एकत्र आले, पण मी त्यांचा या मायबाप जनतेच्या जीवावर करेक्ट कार्यक्रम केला. यापुढे मी माण खटावचा लागलेला दुष्काळी कलंक पुसणार आहे, असे ठोस प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी मायणी येथील शेतकरी मेळाव्यात बोलताना केली आहे. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर दिलीपराव येळगावकर, खासदार रणजितसिंह निंबाळकर, भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, युवा मोर्चा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, वडूज नगर अध्यक्ष मनीषा काळे, रघुनाथ घाडगे, मेघाताई पोकळे, सूरज पाटील, मानसिंग देशमुख, विशाल बागल, प्रचार प्रमुख सोमनाथ भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी जाफीरभाई नदाफ यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन स्वागत केले. यावेळी मायणी परिसरात नव्याने सुरू केलेल्या 18 कोटी रस्त्याच्या विकास कामाचे उद्घाटन धूमधडाक्यात झाले. माढ्याचे खासदार रणजितसिंह निंबाळकर म्हणाले, जयकुमार गोरे यांच्या कामाच्या झंझावातामुळे विरोधक निस्तेज झाले. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक पाणी योजना, MIDC अशी अनेक कामे मार्गी लागली. जिहे कटापूर योजनेसाठी स्वतः पंतप्रधान येणार आहेत, असे त्यांनी सांगितले. यावेळी मराठा समाजाला आरक्षण दिल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. यानंतर झालेल्या भाषणात धैर्यशील कदम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामाचा आढावा घेतला. नंतर झालेल्या भाषणात डॉक्टर दिलीपराव येळगावकर म्हणाले, 2 गुन्ह्यामध्ये जामिनावर सुटलेल्या माणसांनी माझी मापे काढू नयेत. मायणी जिल्हा परिषद गटात चुकीची प्रवृत्ती जन्माला आल्याने हा गट 25-30 वर्ष मागे गेलाय. टेंभूचे पाणी मायणी तलावात मी आणले व मायणीसाठी 24/7 ही योजना मीच आणली आहे. मात्र विरोधक दिशाभूल करत आहेत. योग्य वेळ आल्यानंतर विरोधकांना चोख उत्तर दिलं जाईल, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमास मायणी जिल्हा परिषद गटातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.